भिवंडी तालुक्यातील ठाकराच्यापाडा येथील वैकुंठवासी हबप सामुबाई हेंदर ठाकूर यांना देवाज्ञा झा होऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तिथीप्रमाणे गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत कीर्तन तसेच कीर्तनकार हबप शिवाजी महाराज सातपुते शहापूर यांचे प्रवचन तसेच यानंतर महाप्रसाद आयोजित केले होते. या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त डॉक्टर भगवान हेंद्र ठाकूर, डॉक्टर किशोरी भगवान ठाकूर, राजेंद्र ठाकूर, राजश्री ठाकूर, जयश्री हनुमान ठाकूर, सीताबाई काळूराम ठाकूर, सुदर्शन हनुमान ठाकूर, नीलम सुदर्शन ठाकूर, जीवन कालूराम ठाकूर, हरसाली जीवन ठाकूर, अमोल हनुमान ठाकूर, युवराज भगवान ठाकूर, युगेश भगवान ठाकूर, अमल भालचंद्र भोईर, डॉक्टर मानसी अक्षय भगत, विमल सुभाष चिकणे, समस्त ठाकूर परिवार, नेते मंडळी, भगवान ठाकूर प्रतिष्ठान भिवंडी व ग्रामस्थ मंडळ ठाकराच्या पारा समाधान बंगला येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते आर सी पाटील, भिवंडीचे माजी आमदार रुपेश म्हात्रे, धर्मसेवक डॉक्टर सोनिया पाटील, अरुण पाटील, भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर, शिक्षण मंडळ माजी सभापती सुंदर नाईक, माजी नगरसेवक निलेश चौधरी, दिलीप गुलवी, कमलाकर पाटील, संजय म्हात्रे, मनोज गगे, समाजसेवक नितेश शंकर, मयूर चौधरी, ॲडव्होकेट कल्पेश ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे आभारी मानले.
रो मत माँ, अगर तू रोने लगी तो लोग कहेंगे वीर भगत की माँ रोती है. रडू नकोस आई. अरे पोरग बलिदान होत, शहीद होत, फासावर जाणार आहे आणि पोरग आईला म्हणतो रडू नको. आईनं डोले पुसले. त्या दिवसापासून आई कधीच रडली नाही, कधीच रडली नाही. अनेक लेकरं आईनं बहाल केलेत, बहाल केलेत. स्वतःच्या देहाचाही विचार नाही केला. आई लेकरांना जवळ घेते, अंगा खांद्यावर खेळवते, त्यांना ती आनंद देते, आनंद देते. एवढंच नाही, आईचं हृदय कसं असतं, जसं संतांचं हृदय असतं तसंच आईचं हृदय असतं. अभंगाच्या शेवटच्या चरणात
तुका संता पोडे.
आज सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस आमच्या आईचा वैकुंठवासी हबप शामुबाई हेंदर ठाकूर यांचा प्रथम पुण्यस्मरण आहे. आमच्या आई गेल्या वर्षी अठ्ठावीस जानेवारीला त्यांना देवाज्ञा झाली. हसतमुख, सगळ्यांशी प्रेमाने वागणारी, अतिशय नेहमी आनंदात असणारी आणि सगळ्यांशी प्रेमाने वाजू वागून त्यांच्या पाठीवर थाप देण्याच्या डोक्यावर हात फिरवणारी आमची आई वैकुंठवासी हबप शामुबाई हेंदर ठाकूर.
या खरोखरच एक आई म्हणून महानच होत्या. आणि नुसते आई म्हणून नाही, त्यांनी सगळ्या आमच्या सगळ्या परिवारातील, सगळ्या कुटुंबातील सगळ्या लोकांना एवढ्या प्रेमाने जपलं होतं की एखादी मुलगी गरीब असेल तर तिला मदत करणे, एखादीला काही पाहिजे असेल तर तिला मदत करणे, पैशांचाच विषय नाही तर वस्तू झाल्या, साड्या झाल्या, पांघरून झाल्या देणे, ह्याच्यामध्ये तिने कधीही हात मागे घेतला नाही. आज सगळ्यांना आमच्या आईची आठवण येते. भगवान दादा झाला, आज आमचे दुसरे दोन मोठे भाऊ वारले, त्यांची मुलं झाली, या सगळ्यांना नेहमी आईची आठवण येते. कारण तिने लळाच एवढा लावला होता, प्रेमच एवढं केलं की एक दिवसही असा आमचा गेला नाही की आईची आठवण आम्हाला आली नसेल. नेहमी हसतमुख असणारे. आणि तुम्ही आजूबाजूला जर आमच्या कुटुंबामध्ये जर विचारला तर सगळे सांगतील की अगोदर आई भेटल्यानंतर पहिले मिठी मारेल, मुके घेईल, मुली मुलींना स्वतःच्या, ज्या आमच्या कुटुंबातल्या दुसऱ्या मुली आहेत त्यांना स्वतःच्या मुलींसारखं वागवलं. आणि कुठलाही फंक्शन असो, कुठलाही प्रोग्राम असो, आई नेहमी पुढे असायची, कारण तिने कुटुंबाला जास्त महत्त्व दिलं. भले सुरुवातीचे दिवस काही गरिबीत गेले असतील, पण तरी पण कुटुंब आणि नाते हे आईने जास्त सांभाळलं. आमची आई आज तिचा प्रथम पुण्यस्मरण आहे, तर त्यानिमित्तानं हे आम्ही फंक्शन आता ठेवलेलं आहे. तर ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की आईला सद्गती लाभो, देवाघरी तिला चांगली जागा मिळो आणि आत्म्यास शांती लाभो. बाकी आई, तुझी आठवण आम्ही कधीच विसरू शकत नाही, तुझे उपकार आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि देवाचरणी मी, माझा मोठा भाऊ भगवान ठाकूर, मी राजेंद्र ठाकूर, आम्ही देवाकडे अशी प्रार्थना करतो की आईला सद्गती मिळून मोक्ष मिळावा. देवाघरी तर गेलीच आहे, पण तिथे तिला मोक्ष मिळावा, कारण तिने पुण्याचेच काम. आणि ती जवळजवळ मागच्या तीस चाळीस वर्षापासून वारकरी संप्रदायाचे होते. तर पंढरीची वारी, आळंदीची वारी, त्र्यंबकेश्वरची वारी तिने नेहमी केल्या. पुण्य एवढं साठवलेलं आहे की आमचा विश्वास आहे की आईला नक्कीच मोक्ष मिळेल, देवाघरी गेले तरी मोक्ष मिळेल. मी माझ्या भावातर्फे, परिवारातर्फे आलेल्या सर्व पाहुण्यांचे पाहुण्यांना हार्दिक धन्यवाद देतो आणि त्यांनी दाखवलेल्या प्रेमाबद्दल, प्रेमापोटी आलेल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सातपुते महाराज शहापूर यांचं कीर्तन ठेवलं होतं. कीर्तन एकदम अतिशय सुरेख झालं. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक दाखले दिले की आई किती थोर आणि महान असते. जन्माला येणारा प्रत्येक मनुष्य हा आईच्या पोटी जन्म येतो आणि आईचे त्याच्यावर एवढे उपकार असतात की तो आयुष्यात कधीही फेडू शकत नाही. आणि महानता त्यांनी आईची एवढी सांगितली, म्हणजे अनेक उदाहरण दिली, म्हणजे पुराणापासून ते इतिहासापर्यंत सगळी उदाहरणं दिली आईचे महत्व. आता आम्ही प्रत्यक्ष आईच्या पंखाखाली जगलेलो आहोत, आम्हाला अनुभव आहे आईची महत्ता किती असते. आणि याची आठवण म्हणून आई आमच्या सदैव हृदयात राहील.
आणि आम्ही आईचे उपकार कधी विसरू शकत नाही. या निमित्ताने भरपूर लोक आलेले आहेत, भरपूर मान्यवर आलेले आहेत. त्या सगळे मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो. आलेल्या पाहुण्यांचे, वडीलधारे माणसांचे, लहानांचे, स्त्री पुरुषांचे, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी इथं आईच्या प्रेमापोटी, आमच्यावर असल्या वात्सल्यापोटी इथं येऊन अ, या प्रथम पुण्यस्मरणाला त्यांनी अ, हजेरी लावली. तर सगळ्यांचे पुन्हा एकदा शतशः आभार.